त्यातले दोन सोडून गेले पण असं होतं राजकारणामध्ये पण शिवसैनिक मात्र जागेवरच आहे मग तो विदर्भातला असेल मराठवाड्यातला असेल मुंबईतला असेल कोकणातला असेल कुठेही जा तुम्ही तुम्ही म्हणत असाल घर घर मोदी ही काय घोषणा झाली घरघर मोदी अरे हर हर महादेव ही आपली घोषणा आहे या भाजपवाल्याने घर गर घर मोदी हो घर गर घर मोदी हो हा हर हर महादेव ही आपली भाषा भाजपवाल्याने महाराष्ट्र नामर्द केलं या भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राला शंड केलं या महाराष्ट्राचा पुरोगामी विचार मारून टाकला या महाराष्ट्रात देशामध्ये दंगली घडवून राजकारण केलं या देशामध्ये रोज हिंदू मुसलमान भारत पाकिस्तान याशिवाय यांच्याकडे दुसरा विचार नाही विकास विकासासाठी त्यांना कोण लागतो या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे अजित पवार म्हणजे तुम्ही नामरदात तुम्ही करू शकला नाही तुम्हाला विकासाचं पोर झालं नाही म्हणून दुसऱ्यांचे दौरे तुम्ही करता आम्ही आहोत ना तेव्हा मित्रांनो शिवसेना म्हणून आपली जबाबदारी सगळ्यात जास्त आहे या अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठी आहे तुम्हाला बाई खुणावेल ती पडद्यावरची नटी आहे तुम्हाला खुणावेल तुम्हाला प्रेमानं बोलवेल पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका काय घडलंय पुराणामध्ये विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं ऋषी मुनी सुद्धा गेले पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत डोळा मारला की जायचं नाही हे आपलं काम नाही आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे जर मतभेद असतील तर सध्या दूर ठेवा येणार नाही ऐसा नाही भाई हात कटेगा का दुश्मन का आपणार नाही पण शिवसेनेची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाबरोबर आपल्या सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून ला आपण काम केलं पाहिजे आणि एकमेकांवर लक्ष ठेवलं हो पाहिजे रात्र वैरायच्या काळ म्हटला मी म्हणतो जाग राहो जागा राहिलं पाहिजे रात्रीच खेळ चाले काही होऊ शकत दिवस आणि रात्र आपण पुढले दिवस काम केलं पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केली आम्ही की आपण अमरावतीमध्ये या आणि आपण एक सभा घ्या आपण सुद्धा मार्गदर्शन करा आणि मला खात्री आहे लवकरच ते तारीख देतील पुढल्या काही दिवसात तेही ज्या बाईनं मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला त्या बाईनं मातोश्री घुसण्याचा प्रयत्न केला आव्हान देण्याचा प्रयत्न केला मातोश्रीविषयी अपशब्द वापरले हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले त्या बाईचा पराभव करणं हे शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे नैतिक कर्तव्य आहे आणि तिचा पराभव आणि तिचा आणि तिच्या पराभवात शिवसेनेचं योगदान मोठं असलं पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंचा आदेश असं समजा आणि कामाला लागला अरे मी आगे असतोच रे <laughs> मला तुरुंगात टाकले तेव्हा मी पुढेच होतो हा जाव सांगणे एकदा <laughs> मला राहुल गांधीने विचारलं हे तुमचं शिवसेनेचं नक्की यशाचं गणित काय तुम्ही एवढे कसं काय बोलू राहुलजी आमचा एक मंत्र आहे आम्हाला एक मंत्र आहे कस आहे फटे लेखीन हटे नाही फटे लेखीन हटे नाही आम्ही हटणार नाही कधी हा बाळासाहेब ठाकरेने एखादी कामगिरी आमच्यावर सोपवली तर आमचा बाजी प्रभू देशपांडे एकतर यश घेऊन येईल नाटं शहीद होईल या आमच्या निष्ठा होत्या बाळासाहेब ठाकरेंच्या प्रती आणि त्याच निष्ठेवरती हा पक्ष आज उभा आहे पिढी बदलली तीन पिढ्या बदलल्या पण आजही बाळासाहेब ठाकरे असतील ठाकरे परिवार असेल आम्ही सगळं एका निष्ठेने त्यांच्याबरोबर आहोत हे नाटं दिल्या घेतल्याचं नाही अजिबात नाही भावनेचा ओलावा उद्धव आपण कुटुंब प्रमुख का म्हणतो आपण पाहिला असेल काळामध्ये काही आपण मंत्री होतात त्यांनी किती काळजीपूर्वक या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघराची कुटुंबाची काळजी घेतली हा संस्कार बाळासाहेब ठाकरेंचा आहे हा संस्कार त्यांचा आहे बाळासाहेब ठाकरे मला नेहमी सांगायचे मी त्यांच्याशी इतक्या वेळा बोलायचो वर्ष दोन वर्ष त्यांच्यामध्ये संवाद होता मी त्यांना एकदा विचारलं बाळासाहेब तुम्हाला किती पैसे लागतात तुम्हाला किती पैसे मला म्हणे भरपूर पैसे पाहिजेत का मला लोकांना वाटायचे आहेत म्हटले म्हणजे हा या विचाराला तो माणूस होता की मला भरपूर पैसे मिळावेत कारण मला येईल त्याला मला ते वाटायचे असतात आणि खरं आहे मातोश्रीचे दरवाजे आणि बाळासाहेब ठाकरेंचं हृदय हे सगळ्यांसाठी खुलं होतं त्यात सगळ्या जाती धर्माचे लोक होते पंथाचे लोक होते तरुण होते वृद्ध होते सगळे होते आणि अशा या शिवसेनेचे आपण सगळे पायी का होते। आज त्या शिवसेनेच्या व्यासपीठावरती हर्षवर्धन देशमुख साहेब आपण आहात यशोमती ताई आपण आहात सुनील देशमुख साहेब आहेत आणि होणारे खासदार वानखेडे साहेब आहेत हा एक चांगला योग आहे आणि खासदार जिंकून आल्यावरती प्रथम मातोश्रीवर जाणार मंदिर हो, मातोश्री मंदिर आहे आणि अमित भांडण झालं त्यांनी मातोश्री देऊन खोट बोलला आमच्या त्यांनी दिलेला शब्द तोडला म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाची युती तोडली मातोश्रीवर खोटेपणा चालत नाही ही आमची भूमिका कायम राहिलेली आहे आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी एका जिद्दीने एका निष्ठेने पुढले जे काही दिवस आहेत मैदानात उतरायला पाहिजे ते मैदान मारलं पाहिजे जी। मैदान जिंकलं पाहिजे आणि बळवंत वानखडे यांना प्रचंड मोठ्या मताधिक्यानं संसदेमध्ये पाठवायला पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे फक्त एकच गोष्ट सांगायची आहे आंबेडकर वादी रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं मोहम्मद शेब सौदागर साहेब आणि आरपीआय खोबरागडे गट हे आपला जाहीर पाठिंबा बवंत भाऊ वानखड्यांना देत आहे तरी सर्वांनी त्यांचं जोरदार तळाने स्वागत करावं यानंतर राष्ट्रगीत प्रतीक प्रतीक सर्वांनी राष्ट्रगीत